डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे अठ्ठावीसव्या जयंती महोत्सवाची रविवारी भव्य मिरवणुकीने सांगता होणार आहे. जयंतीनिमित्त काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीची शहरातील विविध मंडळांनी जय्यत तयारी केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील विविध प्रसंगावरील देखावे सादर केले जाणार आहेत. सोलापुरातील जयंती देशभरात प्रसिद्ध आहे. विविध देशातूनही आंबेडकरप्रेमी जनता मिरवणूक पाहण्यास सोलापूरला येतात. प्रबुद्ध भारत मंडळातर्फे आजपर्यंत जयंती मिरवणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जीवनगाथा देखाव्याच्या माध्यमातून साकारण्यात आली. यंदा कोलंबिया विद्यापीठाचा देखावा सादर करण्यात आल्याची माहिती मंडळाचे आधारस्तंभ गौतम महाराज चंदनशिवे यांनी दिली.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पी व्ही ग्रुपच्या वतीने यंदा यावर्षी जगातील सर्वात मोठी युनिव्हर्सिटी ते म्हणजे कोलंबिया युनिव्हर्सिटी हा देखावा प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीने करण्यात आलेला आहे. तरी मी सोलापूरकर व बाहेर राज्यातून येणाऱ्या लोकांना ही नम्र विनंती करतो की आपण हे देखाव्याचा लाभ घ्यावा, ही नम्र विनंती करतो. कारण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्ता सत्तावीस साली पी एच डी ही डिग्री कोलंबिया युनिव्हर्सिटीमधनं घेतली आणि कोलंबिया युनिव्हर्सिटीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तर एकोणीसशे बावन्नमध्ये त्यांनी बाबासाहेबांना ते पदवीदार म्हणून तिथं घोषित केलं आणि बाबासाहेबाची आजसुद्धा तिथं प्रतिमा आहे. हे विजन प्रबुद्ध भारत डोळ्या प्रबुद्ध भारत तरुण मंडळाने डो डोळ्यासमोर ठेवून सर्व जाती धर्माला कळलं पाहिजे की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या त्यांच्या हा हयातीमध्ये काय काय केलं, असं प्रत्येक वर्षी आम्ही दाखवायचा प्रयत्न करतो. यावर्षी गेल्या वर्षी आम्ही बाबासाहेबांचं लंडनमधलं घर दाखवलं होतं आणि यावेळेस आम्ही बाबासाहेबांनी जी पदवी घेतली कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये आणि तिथं बाबासाहेबाची प्रतिमा आहे, पुतळा आहे, हे डोळ्यासमोर विजय ठेवून यावेळेस कोलंबिया युनिव्हर्सिटी हे देखावा साजरा केला आहे.
सोलापुरात सर्वत्र आंबेडकर जयंती मिरवणुकीचे वातावरण दिसत आहे.